हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा छोट्याशा आणि छानशा नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ज्योती व्लॉग. तर आज आहे मंगळवार. मंगळवारची रात्रीचं व्लॉग शूट करण्यासाठी घेतलेला आहे मी. आणि हे पहा, आता कांदे वगैरे भाजून घेतलेले आहेत आणि आज बनणार आहे स्पेशल रेसिपी. म्हणजेच काय, तर आज आहे कर. पोळ्या झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आमच्या साईडला म्हणजेच आमच्या तिकडे गावाकडे कर साजरी केली जाते. म्हणजेच नॉनव्हेज लवर म्हणजेच नॉनव्हेज खाणारे लोक, त्यांना श्रावण पाळलेला असतो महिनाभर. तर मग पोळा झाला की दुसऱ्या दिवशी जे दुसरा महिना लागतो तर त्याच महिन्यामध्ये मग नंतर मग सण वगैरे येतात, तर त्याच्या अगोदर एक ते दोन दिवस असतात. तर एक पोळ्या झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी कर साजरी केलेली जाते. तर म्हणजेच कर म्हणजेच नॉनव्हेज खाल्लं जातं. तर मग श्रावण महिना पूर्ण काही खाल्लेलं नसतं नॉनव्हेज, तर पाळतो आम्ही पण सा श्रावण महिना. तर मग म्हटलं चला आज एकदा द्यावं त्यांना करून, म्हणजे जेणेकरून पुढं काही सण वगैरे येतात तर मग नंतर परत खात नाहीत गणपती वगैरे होऊस तर सगळं. आणि मग त्याच्यामुळं मग परत नवरात्र पण लागतं, नवरात्र पण खात नाहीत मग दिवाळी झाल्याच्या नंतरच मग. तर त्याच्यामुळं मग म्हटलं ठीक आहे चला आता एक कर साजरी करायची आहे. आणि आज आणलेलं होतं त्यांनी मटण, तर मग मटण आज करणार आहे झणझणीत असा मटण रस्सा. ह्याच्या अगोदर एक शॉर्ट रस व्हिडिओ टाकलेला होता, आळणी सूप म्हणजेच मिठातलं सूप म्हटलं जातं किंवा आळणी सूप असं काही खूप म्हटलं जातं तुमच्या इकडं, तर कमेंट करून नक्की सांगा. तर ते आळणी सूप मी दाखवलं होतं, त्याच्यामध्ये मी साधं सिंपल बनवलेलं होतं ते. मग आता म्हटलं मटण रस्सा आपला झणझणीत मस्त गावरान पद्धतीने बनवणार आहे, तर मग म्हटलं त्याचं रेसिपी तुमच्याशी शेअर करावी. आणि खूप कमी ब बनलं जातं आमच्या इकडं तरी घरामध्ये, तर आठ महिन्यातून एकदा दोनदा तीनदा असं काहीतरी वेळ चांगली सुट्टी वगैरे पाहूनच बनलं जातं. तर मग म्हटलं ठीक आहे, आता तर भरपूर दिवस झाले बनलंच नाही, महिना झालेला आहे, श्रावण पूर्ण पाळलेला आहे. आणि त्या म्हटलं मग आता बनवायला घ्यावं, तर मग म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर इथं पहा, मग मी कांदे ते तुम्हाला दाखवले होते फर्स्ट टाईम पहिल्यांदाच. मी तीन कांदे भाजून घेतले होते आणि कोथिंबीर घेतली होती आणि ते तीन कांदे भाजून घेतलेले मी मस्त असे मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. आणि रेसिपी पण तुम्हाला शेअर करते आणि जरा जरा जवळून तुम्हाला दाखवते मी क कसा बनवते झणझणीत असा काळा रस्सा. तर मी जिथं कांदे भाजले होते ना त्याचसोबत तुम्ही थोडासा खोबऱ्याचं प तुकडा पण भाजू शकता आणि त्याच्यामध्ये वाटून टाकू शकता. पण मी लसूण खोबऱ्याचं वाटण करून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं म्हटलं खोबऱ्याचा अजून एक्स्ट्राचं खोबरं नको टाकायला.
तर खूप थोड्या प्रमाणामध्ये बनवते मी. तर मग तुम्ही पण जसं तुम्हाला प्रमाण बनवायचं आहे तसं पण मी रेसिपीमध्ये सांगत जाईल. तर व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला आपल्या तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ येणारा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुमच्या स्क्रीनवर दिसेल तुम्हाला. किंवा जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज करा. नसेल केलं तर व्हिडिओ पुढच्या वेळेस दिसेल नाही दिसेल काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे प्रत्येक येणारा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसेल यूट्यूबच्या. तर आपल्या यूट्यूबचे नाव आहे ज्योती व्लॉग. तर हे व्लॉगिंगचं चॅनल आहे, ज्याच्यामध्ये मी काही रेसिपी बनवली तर रेसिपी पण दाखवते आणि डेली रुटीन वगैरे थोडंफार असं काही दाखवते. तर म्हटलं ठीक आहे चला दाखवूया. तर इथं पहा, मी आता मी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये ना मी ऑइल टाकलं आहे. जिथं मी हे बघा हे आहे मटण आणि मी म पूर्ण हाफ बॉईल करून घेतलेलं आहे. तुम्हाला तर दाखवलं होतं सूप पण ते, तर मग मी ते सूप साईडला काढून घेतलेलं आहे आणि हे मटण पण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. पातेलं गरम झालं की लगेच तेल टाकून घेतलं आणि ज्याच्यामध्ये बॉईल केलं होतं म्हणजे थोडंसं उकडलं होतं ना ते मटण, त्याच पातेल्यामध्ये मी तडका देणार आहे, म्हणजेच रस्सा करणार करणार आहे. तर मी ते काढून घेतलं अगोदर आणि हे बघा पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं आणि हे बघा खोबरं आणि लसूणाचं वाटण आहे, हे मी वाटण करून ठेवत असते. आणि हे बघा हे पण वाटण क कांदा तीन कांदे ते भाजलेलं तुम्हाला दाखवलं होतं ना, ते वाटण मिक्सरमधून वाटून घेतलेलं दाखवलेलं आहे. आणि इथं बघा इथं बाजरीचं पीठ आणि जे फुटाणे आपण आणतो ना भाजीसाठी वापरण्यासाठी, ते फुटाणे चांगले निवडून मिक्सरमध्ये चांगलं त्याचं बारीक पीठ वाटून घेऊन मग ते फुटाणे आणि बाजरीचं पीठ मी व्यवस्थित असं तव्यावर भाजून घेतलेलं आहे थोडंसं तेल टाकून. आणि इथं पहा आता आपलं ब पातेल्यातलं तेल तापलं, त्याच्यामध्ये मी टाकलं दोन ते तीन दोन तीन चमचे खोबऱ्याचं आणि लसणाचं आपलं वाटण टाकलं आहे. आणि इथं पहा अशा पद्धतीने मग मी आता व्यवस्थित असं ते चांगलं ब्राऊन कलर होईपर्यंत ना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि इथं पहा इथं मी लगेच ते थोडंसं असं कलर त्याचा खोबरं आणि लसणाचा वाटणाचा बदलला, थोडासा असा लालसर कलर आला की त्याच्यामध्ये लगेच मी आपलं जे कांद्याचं आणि कोथिंबिरीचं वाटण होतं ना ते को वाटण टाकलेलं आहे. आणि ते पण आपल्याला चांगलं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि दोन चार ते सेकंद आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे सगळं हलवून. आणि पहा अशा पद्धतीने लगेच मी नंतर मसाले टाकलेले आहेत. मसाले कोणते कोणते घेतले मी तुम्हाला दाखवले होते, पण त्याचं नाव नव्हतं सांगितलं. तर काळा मराठमोळी मसाला टाकलेला होता मी आपला जे घरी बनवतो आपण ते, आणि थोडासा मटण मसाला पण टाकलेला होता सुहानाचा, जे दुकानातून आपण आणतो तो थोडासा टाकलेला होता.
एक चमचा आणि एक चमचा अंबारी कांदा लसूण मसाला असतो ते टाकला होता आणि काळा मसाला दोन चमचे टाकलेला होता, आपला घरगुती काळा मसाला मराठमोळी. तर तेच मसाला मी तिन्ही मसाले प्रमाणामध्ये घेऊन टाकलेले आहे त्याच्यामध्ये. व्यवस्थित असं तळून घ्यायचं आणि तळताना थोडीशी नॉर्मल कोथिंबीर टाकली होती, तुम्ही पाहिलीच होती. आता त्याच्यानंतर आपल्याला काही कोथिंबीर टाकायची नाही आहे, नंतर डायरेक्ट उकळी फुटलीच्या नंतरच आपल्याला व्यवस्थित असं वर टेस्ट येण्यासाठी टाकायची आहे. तर मग आता मी व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं तेल सुटेपर्यंत, चांगलं असं मस्त असं वास येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत मस्त सुगंध येऊस तर आपल्याला छान असं चांगलं परतून घ्यायचं आहे. पहा कशा पद्धतीने मस्त असं तेल सुटलेलं आहे, खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली नसेल तर नक्कीच बनवून ठेवा. तर मी इकडच्या साईडला मस्त असं थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, तेच पाणी आपल्याला टाकायचं आहे. आपल्याला थंड पाणी टाकायचं नाही आहे, गार पाणी नाही टाकायचं आपल्याला. तिथं बघा मग मी लगेच त्या पातेल्यामध्ये मसाला आपल्या व्यवस्थित तळलेला होता, तर मग त्याच्यामध्ये मस्त असा मसाला भाजून घेतलेला होता. तर मग तेच कशी छान दिसतोय मसाला दाखवला मी तुम्हाला. आणि मी नंतर त्याच्यामध्ये ते मटण सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि पहा अशा पद्धतीने मस्त असं छान दिसतंय. तर तुम्हाला जर सुकं मटण खायचं असेल तर तुम्ही असे असं पण खाऊ शकता, पण मला रस्सा बनवायचा आहे. तर हे बघा मी सूप आपण जे काढून घेतलेलं होतं ते सूप मी याच्यामध्ये सगळं टाकून टाकून दिलं. हे बघा की मस्त असा रस्सा दिसतोय. पण आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पीठ पण कालून टाकायचं आहे, म्हणजेच आपल्याला थोडासा घट्टसरपणा, नॉर्मल घट्टसरपणा आपल्या भाजीला येईल अशा पद्धतीने आपल्याला जसं होईल तसं तेवढा तुम्हाला कंटेस्टिटी पाहूनच व्यवस्थित असं टा टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं रस्सा प्रमाणामध्ये बनवायचा आहे त्याचं प्रमाण कमी जास्त करूनच आपल्याला टाकायचं आहे. तर इथं पहा मग मी लगेच थोडंसं मिक्स केलं त्या गरम पाण्यामध्ये. गार पाणी आपल्याला टाकायचं नाही अजिबात, तर गरम पाण्यामध्येच मी मिक्स केलेलं आहे थोडंसं दोन तीन चमचा पीठ असं, आणि बाकीचं पीठ मी ठेवून दिलं आहे भाजलेलं. तरी भाजलेलं पीठ काळ्या मसाल्याच्या भाज्यांना टाकलं ना तर खूप ते छान होतात भाज्या. आणि हे बघा आता मी ते टाकल्याच्या नंतर तुम्हाला जेवढं भाजी बनवायची आहे तशी कंटेस्टिटी ठेवूनच तुम्ही रस्सा पातळ किंवा घट्ट ठे करू शकता. आणि अशा पद्धतीने जर मी टाकलेलं आहे आणि तुम्ही थोडंसं असं घालून पाहू शकता, तुम्हाला जसं पाहिजे तसा तुम्ही रस्सा बनवू शकता, घट्ट किंवा पातळ जसं तुम्हाला पाहिजे तसा. तुम्ही थोडंसं अजून मी टाकलेलं आहे बघा. आणि आता आपल्याला छान असं उकळी फुटेपर्यंत ह्याला छान असं ते ठेवायचं आहे. आणि तर पहा मग मीठ टाकून घेते मी चवीपुरतं, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मीठ टाकू शकता तुम्ही. आणि क शक्यतो थोडंसं कमीच टाकायचं, जेणेकरून ज्यावेळेस लागेल त्यावेळेस आपण घेऊन खाऊ शकतो.
अशा पद्धतीने. तर थो मी नॉर्मल असं हाफ बॉईल करताना पण उकडताना टाकलेलं होतं. तर मग त्याच्यानंतर मग थोडंसं आता टाकलेलं आहे. नाही तर पहा उकळी हो फुटूस तर आपल्याला बारीक गॅसवर ठेवायचं आहे. नाही तर बघा उकळी फुटलेली आहे. आणि आता मी त्याच्यावरून थोडीशी नॉर्मल कोथिंबीर टाकते, जेणेकरून भाजीला कलर आणि सुंदर येतोय आणि टेस्टी पण लागती भाजींवरून दिसायला पण छान दिसतीये. बघा कशी मस्त अशी कंटस्टेटी झालेली आहे, पातळ नाही घट्ट नाही, एकदम छान अशी बाजरीच्या भाकरीसंग खाण्यासाठी ही भाजी तयार झालेली आहे. आणि इथं पहा अशा पद्धतीने मस्त असं अजून आपल्याला पाच ते दहा मिनिट उकळून द्यायची आहे. तुम्ही पाच मिनिट उकळून दिली तरी चालेल. तर इथं पहा माझ्या भाकरी पण बनवून झालेल्या आहेत. इथं काही बाजरीची भाकरी बनवली आहे आणि एक ज्वारीची बनवली आहेत. तर मुलं बाजरीची खात नाहीत म्हणून मी ज्वारीची बनवली आहे आणि मुलांना आणि बाजरीची आम्हाला बनवलेली आहे. तर पहा भाजी किती छान अशी कलर वगैरे मस्त आलेला आहे. आणि बघा अजून एक भाकरी तव्यावर भाजतीये आणि मस्त अशी बाजरीची भाकर कडई कडक तव्यावर भाजून घ्यायची आणि मस्त अशी छान असं भाजीला मस्त अशी टेस्ट आलेली आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने बनवली तर नक्कीच तुमची भाजी पण अशी टेस्टी आणि खूप छान होईल. आणि माझी पद्धत बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती आहेत. तुम्हाला मी जसं मी बनवलं तर मी नक्कीच शेअर करेल नेक्स्ट टाईम पण असं ब वेगवेगळी पद्धतीने मी बनवत असते. तर इथं पहा पूर्ण ताट माझं तयार झालेलं आहे. बाजरीची भाकरी, लिंबू, कांदा आणि जे आळणी सूप होतं म्हणजेच थोडंसं ते पण घेतलेलं आहे. आणि मस्त असं मटण मस्त कलर वगैरे एकदम भारी आलेलं आहे. आता त्यांना विचारू की कसं झालेलं आहे. तर हे पहा त्यांना मी विचारलं तर त्यांच्या रिॲक्शन ते म्हणतात खूप छान आणि खूप टेस्टी झालेलं आहे आणि त्यांना आवडतं. अशी मटण लवरला ना म्हणजेच नॉनव्हेज लवरला कधीतरी द्यायचं बनवून, मग छान वाटतं त्यांना पण. आणि हे पहा मी आता तुम्हाला बोलते, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.